महिला I P S अधिकाऱ्याला उपमुख्यमंत्र्यांकडून धमकी. वर्ध्यात महाविकास आघाडीसह विविध जनसंघटनेकडून निषेध. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्तव्यदक्ष महिला I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना फोनवरून अनुचित पद्धतीने दमदाटी दिल्याची घटना उघड झाली आहे. या घटनेने राज्यातील कायदा व सुव्यवस्था यंत्रणेवर थेट दबाव आणण्याचा प्रकार घडला असून तो पूर्णपणे असंवैधानिक असल्याचा आरोप विविध संघटनांकडून करण्यात आला आहे. भारतीय संविधानातील अनुच्छेद चौदा सर्व नागरिकांना समान कायद्याचे संरक्षण हमी देतो. मात्र सत्ताधाऱ्यांकडून स्वार्थासाठी कायद्याचे उल्लंघन होत असल्याचे या घटनेतून स्पष्ट होत असल्याचे जनप्रतिनिधींनी सांगितले. हा कारभार जनतेला भीतीदायक ठरून लोकशाहीस घातक असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. या प्रकरणांचा निषेध नोंदवण्यासाठी महाविकास आघाडीसह विविध जनसंघटना, राजकीय पक्ष व सामाजिक संघटनांनी वर्ध्यात घोषणा देत तीव्र आंदोलन केले. निषेध नोंदवणाऱ्यांमध्ये किसान अधिकार अभियानाचे मुख्य प्रवर्तक अविनाश काकडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य उपाध्यक्ष यशवंत झाडे, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे जिल्हा सचिव द्वारका इमडवार, कम्युनिस्ट पक्षाचे सचिव भैया देशकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे प्रमोद भोबळे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे विदर्भ प्रमुख महेंद्र मुनेश्वर, किसान अधिकार अभियानाचे जिल्हाध्यक्ष सुदाम पवार, जिल्हा सर्वोदय मंडळाचे अध्यक्ष प्रवीण भोयर, युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष किरण ठाकरे, सत्यशोधक समाजाचे प्राजनार्धन देवतळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे प्रदेश प्रवक्ते नितेश कराळे, आम आदमी पार्टीचे मंगेश चेंडे, किसान सभेचे सुनील घिमे, राष्ट्रवादी किसान सभेचे अध्यक्ष संजय काकडे, आदिवासी काँग्रेस कमिटीचे जिल्हा कार्याध्यक्ष नरेंद्र मसराम, राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्धा विधानसभा अध्यक्ष मिलिंद हिवलेकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप किटे, आदिवासी काँग्रेस कमिटीचे सचिव सतीश आत्राम, माजी सैनिक संघटनेचे प्रवीण पिठे, भूमिपुत्र संघर्ष वाहिनीचे योगेश घोगरे, तसेच खुशाल बावणे, अजय हेवंज, विनोद पांडे, गौरव खुपाळ, इंजिनियर शशिकांत विरखेडे आदींसह अनेक नगरी संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. रविराज घुमे, वर्धा.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.